नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज परत मी तुमच्यासाठी ओरिजिनल पैठणी घेऊन आलो आहे आणि मी तुम्हाला याच्यातले काही नवीन व्हरायटीज आणि प्रकार दाखवणार. प्रथम मी सुरुवातीला तुम्हाला दाखवतो जे महाराष्ट्रीयन परंपरा जी आपली डबल पूल आहे ट्रेडिशनल, की जी म्हणजे एकदम जुन्या काळापासून चालती, ही अशी आपली पैठणी बॉर्डर आणि आतला जो कलर आहे तो पर्पल कलरचा कॉम्बिनेशन कलर जसं पैठणीला म्हटला जातो, जो युनिक पॅटर्न जो असतो डबल पल्लू परंपरा. सो तुम्ही याचा कलर्स बघा, हे बघा, याची जी प्राइस आहे ही फक्त 13,500 ला आहे की ही कलांजली पैठणी.
आणि पुढची पैठणी जी दाखवली आहे ती कलांजली आहे आणि त्याच्या पुढची पैठणी दाखवणार आहे तुम्ही रॉकेट पैठणी.
ब्रॉकेट पैठणी. याच्यावरती राजहंस असा पदर काढलेला आहे, बघा तुम्ही, एकदम युनिक कलर आणि कलर.
याची प्राइस आहे 75,000 रुपीज.
5000. आणि ही कालच आपल्या रूम वरतून आलेली आहे बघा. आणि ह्या साडीला बनायला लागला एक 7 महिने आणि राजहंस असा पदर आपण काढलेला आहे. तर कलर कसा वाटतोय आणि बॉर्डर पण नक्की कमेंट करा. आवडले असेल तर स्क्रीनशॉट.
तब्बल कारागिराच्या 6 ते 7 महिन्याच्या मेहनतीनंतर बनलेली जी पैठणी आहे, तुम्हाला बघायला असं सहज वाटत असेल, पण याच्या मागे खूप सारे कष्ट आहेत आणि खूप कोरीव असं काम आणि इतके दिवस लागले म्हटल्यानंतर पूर्ण हँडवर्क जे काही काम करायचं आहे, बॉर्डरला असेल किंवा पल्लूला असेल, खूप कष्ट असतात या पैठणीमागे. तर ह्या पैठणीसाठी एक लाईक आणि एक शेअर तुमच्यातर्फे अजून एक्स्ट्रा झाला पाहिजे. साडीचा रेट आहे 75,000 रुपीज. तर पुढची पैठणी आहे ब्रॉकेट पैठणी लाइनिंग मध्ये आणि
ब्रॉकेट पैठणी आणि प्लस त्याच्यात स्टारची बुट्टे केलेले आहे. बघा, मी तुम्हाला आता पदर दाखवतो त्याचा ओपन करून. तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं नक्की कमेंट करा. आणि हे बघा, सुंदर असं ब्रॉकेट डिझाईन मध्ये जे ब्रायडल कलेक्शन मध्ये घेऊन आलो आम्ही तुमच्यासाठी. बघा, याची जी प्राइस आहे 48,500. तुम्ही याची साडीची बॉर्डर बघा आणि आतलं डिझाईन बघा, छोटी स्मॉल लाईन प्लस त्याच्यात आपण नाजूक असं बुट्टी डिझाईन केलेले आहे. तो कसं वाटतं तुम्ही नक्की कमेंट करा.
आणि पुढची जी पैठणी आहे टिश्यू मध्ये. हा जो टिश्यूचा प्रकार आहे, तुम्ही जे विचारत होतात की टिश्यू प्रकार काय असतो, तर हा टिश्यू प्रकार आहे.
हा टिश्यू पदर आहे. याच्यावरती पूर्ण असा गोल्डन ऑल ओव्हर बुट्टी काढलेली आपण पिकॉक डिझाईनची आणि याची जी रेंज आहे 825,500 रुपीज ओनली. सो तुम्ही आजचा हे टिश्यू पैठणमध्ये प्रकार बघा कसा आहे. हा सिंगल पीस असतो आणि हा युनिक पीस डिझाईन मध्ये बनलेला असतो.
सुंदर ऐसा हीरा कलर है और ये
वापस
आगे हम लोग देखेंगे डबल मुनिया पैठणी.
डबल मुनिया. अभी सिंगल मुनिया हो गया, अभी मैं आपको दिखाता हूँ डबल मुनिया, पैरट कलर, अमेरिकन.
38,500 लाइनिंग मध्ये येणार, वन साइड फोर मुनियामध्ये येणार आणि त्याला असं पदरावरती लोटस डिझाईन केलेले आणि हा दुपट्टा येणार लाइनिंगचा.
हा दुपट्टा आहे.
हे म्हणजे दुपट्टा प्लस प्राइस आहे याची 23,000. आणि हा त्याचा लेहंगाचा मटेरियल येणार बघा. हा लेहंगा जो आहे हा 3 मीटर आहे आणि प्लस त्याला ॲडिशनल दुपट्टा पण आपण अटॅच केलेला आहे. प्राइस आहे फक्त 23,000 रुपीज. आणि हा असा सुंदर असा त्याचा दुपट्टा बघा तुम्ही, लोटस पदरावरती लोटस डिझाईन केलेलं आपण आणि वन साइड ते फोर मुने येणार. सो आता मी तुम्हाला एक नवीन प्रकार दाखवतो, जरीला गोल्ड आणि त्याच्यात आपण मुन्यामध्ये विविंग केलेले आहे. आणि
आणि हे जे कलेक्शन आहे हे मुनियाचं कलेक्शन आहे. त्याच्यावरती जे पल्लू बनवला आहे मकाऊ पॅरोट, जो की हा अमेरिकन पॅरोट आहे, एकदम कलरफुल पॅरोट म्हणतात त्याला. 3 पोपटाची पल्लू आहे हा. एक साईडला डबल मुनिया आणि एक साईडला सिंगल मुनिया. रेट काय आहे?
36,500.
क्या बात आहे, 36,500 रुपये फक्त. आणि
आता मी तुमच्यासाठी कलांजलीमध्ये एक नवीन पॅटर्न दाखवतो.
कलांजलीचं कलेक्शन बघायचं होतं मला सकाळी, बऱ्याच लोकांच्या रिक्वायरमेंट आला, चल कलांजली दाखवा, कलांजली दाखवा.
हे बघा, हे आपले चटई बॉर्डर मध्ये येणार आणि हे दोन बॉर्डर मध्ये येणार. याची जी प्राइस आहे 22,500च्या रेंजची आणि सुंदर असा कलर आहे, सी ग्रीन कलर आपण ज्याला म्हणतो. आणि जी बुट्टे आहे पूर्ण ऑल ओव्हर बुट्टे. तुम्ही साडीचा पदर बघा कसा आहे, पिकॉक बघा. तर तुम्हाला हा कलर कसा वाटतोय नक्की कमेंट करा.
अजून म्हणजे.
आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. आणि नाजूक अशी तिची सुरेख अशी बुट्टी आहे, ऑल ओव्हरची 4 बुट्टी. आणि हे सिल्क अँड टिश्यू मिक्स में आएगा अभी. तर हे अस्सावली बॉर्डर मध्ये येणार पल्लू मध्ये आणि त्याला छान असं मुने येणार एकदम नाजूक बॉर्डर मध्ये आणि सिल्क प्लस टिश्यू मिक्स मध्ये. याची जी प्राइस आहे फक्त 36,500च्या रेंजची आहे. आणि तुम्हाला पदर कसा वाटतोय नक्की कमेंट करा.